मर्द मराठ्याची, म्हणून ताट माने आहे, म्हणून ताट माने आहे.
तुम्ही नाही घेतली का लाईट? जेवण कधी करता मग?
नाही ना, नाश्ता केला नाही का? सहाचं पाहून घेतलं. आहे म्हणून ताट माने आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. प्रफुल्ल दादा.
नमस्कार. बोला, आता आवाज येतोय की नाही?
हो, आवाज येतो ना.
आज ठळक बोलणार. रात्री कसं रात्रीचा वेळ होता ना, त्यामुळे जास्त जोरात नाही बोलत होतो.
आता बघ, जॉईनिंग लाईव्ह घेतली बघ, तुझं पण त्याच्यामध्ये होऊन जाईल, माझं पण होऊन जाईल.
हो, नक्की.
प्रतीक्षाताई, जय भीम प्रतीक्षाताई. प्रतीक्षाताई, जय भीम प्रतीक्षाताई. लाईव्हला लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. मौसम एकदम खुला खुला मौसम आहे बघा, एकदम असा भारी मौसम आहे एकदम. पाऊस यायला काय मग?
दोघे पण बाहेर बसलोय. आमच्या जवळ पाऊस
ए तिकडे काय पाऊस यायला लागला काय?
नाही, पाऊस येऊन जातोय संपूर्ण.
धन्यवाद प्रतीक्षाताई लाईव्हला लाईक डन केल्याबद्दल. बॅटरी संपली का प्रसाद भाऊ? धन्यवाद प्रतीक्षाताई लाईव्हला लाईक डन केल्याबद्दल. खूप खूप स्वागत आहे प्रतीक्षाताई लाईव्ह लाईव्हवर आल्याबद्दल. या मर्द मराठ्याची म्हणून
मी पाऊस
ह्या साईडले
ताट मान आहे, म्हणून ताट मान आहे.
साईड.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
केलाय.
अं, प्रतीक्षाताई म्हणता लाईक केलेले आहे पहिले. ओके ओके, धन्यवाद ताई, धन्यवाद प्रतीक्षाताई लाईव्हला लाईक डन केल्याबद्दल. प्रफुल्ल दादा कुठले आहे? प्रफुल्ल दादा तिकडे प्रफुल्ल दादा लय लांबचे आहेत बघा. बघ त्यांचं प्रफुल्ल दादा, प्रफुल्ल दादा मागचं लोकेशन लोकेशन दाखव ताईला. हे बघा मागचं लोकेशन.
एक मिनिट.
प्रफुल्ल दादा कोकणा कोकणामधल्यात प्रफुल्ल दादा, रायगड रायगड सिंधुदुर्ग.
रायगड नाही भाऊ, सिंधुदुर्ग मालवण.
हा हा सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग. आता आम्ही तुला सांगितलं ना प्रफुल्ल प्रसाद दादा, प्रसाद दादा आम्ही तुला सांगितलं ना, आम्ही एकच म्हणतो बा त्यांना, रायगडच म्हणतो भाऊ. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड एकच म्हणतो आम्हाला, एकच वाटते. आता ठाणे अं, ठाणे ठाणे कल्याण प- ठाणे कल्याणला आम्ही मुंबईच म्हणतो.
बरोबर.
हा, आणि नगर पु नगर पुण्याला आम्ही पुणेच म्हणतो.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. तू खातो त्या भाकरीवर, तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही आहे रे. प्रतीक्षाताई म्हणतात आ
दादा नाही आलेत. हा, प्रतीक्षा ताई म्हणतात प्रफुल्ल दादा आलेत काय? प्रफुल्ल दादा नाही आहेत, प्रफुल्ल दादा नाही.
प्रफुल्ल दादा कुठले आहे? प्रफुल्ल दादा सिंधुदुर्ग रायगड खूप वेळ आहे. हो का? सिंधुदुर्ग रायगड खूप वेळ आहे भाऊ. हो का? दीक्षाताई लाईव्हवर स्वागत आहे दीक्षाताई तुमचं. लाईव्हला लाईक डन. दीक्षाताई प्रसाद दादाला कॉल केला, प्रसाद दादा तुमच्या लाईव्हला बोलावलं आणि दीक्षाताईने डायरेक्ट लाईव्ह बंद करून टाकली डायरेक्ट. आणि
हा, मी एक कमेंट केली. आणि ताईने
हा कमेंट पण केली. प्रसाद दादा बोल ना जरा, मोठ्यात बोल जरा.
दीक्षाताईच्या लाईव्ह वर मी गेलो, एक कमेंट टाकली आणि लाईव्हच बंद केली स्वतःची.
प्रसाद दादांना कमेंट पण टाकली बघा दीक्षाताई तुम्हाला. दाऊ गेमिंग, दाऊ गेमिंग हरिभाऊ लाईव्हवर स्वागत. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान हरिभाऊ. प्रसाद दादा या दाऊ गेमिंग चॅनलला आपल्याला दीक्षाताई तुम्हाला ब्ल्यू देतो मी. दाऊ गेमिंग दाऊ गेमिंग चॅनल सबस्क्राईब करून घे दीक्षाताई, ते तुला रिटर्न करतील बघ. दीक्षाताई दाऊ गेमिंग चॅनलला सबस्क्राईब कर, तुला रिटर्न करतील ते. आणि रमाताई आल्या बघ तुझ्या खाली जस्ट. रमाताई, रमाताईचं लाईव्हवर स्वागत आहे रमाताई. दाऊ गेमिंग चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा दाऊ गेमिंग चॅनलला. आणि रमाताई तुझ्या खाली जस्ट आत बघ, त्यांचं पण चॅनल खूप भारी आहे आणि त्यांचं चॅनल मोनोटाईज पण झालेलं आहे बघा. रमाताई लाईव्हवर स्वागत आहे रमाताई तुमचे. रमा प्रफुल्ल दादा, प्रसाद दादा, रमाताईचे तीन आयडिया आहेत बघ रमाताईच्या, एक दाजीचे आहे आणि दोन रमाताईच्या आयडिया आहेत.
बोला. हा,
जेवण झालं का सर्वांचं? जेवण झालं का प्रसाद दादा? जेवण झालं का?
मला वेळ आहे, दोन वाजता.
अं, प्रतीक्षाताई आम्ही बघितले हो का? बघितले का प्रतीक्षाताई तुम्ही? बरं बरं. दीक्षाताई संदेश चालेल दादा, जास्त वेळ घेता येत नाही दादा. ओके ओके. रमा रमाताईचं मनापासून स्वागत. रमाताई तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल रमाताई खूप खूप धन्यवाद रमाताई. बीजे हरिया जी जय भीम, जय भीम हरिसाहेब, जय भीम. तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मी सिंधुदुर्ग कोकण मालवण मार्लेश्वर गणपतीपुळे शिवाजी महाराजांचे किल्ले समुद्रातला एक आणि समुद्रातला कड कडेचा बघितलेला किल्ला आहे, आहे बघितले आहे मी. हो का प्रतीक्षाताई? अं, तुम्ही तो जंजिरा किल्ला पण बघितलेला असेल ना मग समुद्रातला? आणि परत रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, या मर्द मराठ्याची म्हणून ताट मान आहे, म्हणून ताट मान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. आणि प्रतीक्षाताई म्हणून बंद करावं लागतं. काय हरकत नाही दीक्षाताई. ठीक आहे. म्हणजे प्रसाद दादा, मी कोकण सगळे बघितले आहे. प्रतीक्षा सगळे कोकण बघितले आहे. यश भालेराव, हाय यश दादा. प्रसाद दादा, तू पण काही बोल की. राजीव राजू दादा, लाईव्हवर स्वागत आहे. क्रांतिकारी जय भीम. प्रसाद दादा, काही बोल ना तू.
क्रांतिकारक जय भीम बोलत आहेत.
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. नमो बुद्धाय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय सं जय शंभूराजे, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान. प्रफुल्ल दादा स्टेटस. राजू दादा, लाईव्हवर परत स्वागत आहे दादा. राजू दादा तुमचं. हाय भाऊ साहेब. प्रफुल्ल दादा म्हणतो हाय भाऊ साहेब. अरे कुसुमताई आल्या या. कुसुम दादा, कुसुमताईचं मनापासून स्वागत. प्रसाद दादा.
कुसुमताई म्हणतोय जय भीम.
जय भीम. अमर आमचं आमचे सिंधुदुर्ग सिंधुदुर्गचे आमचे युट्यूबचे फॅमिलीचे मेंबर आहेत बघा हे. प्रसाद दादा, अं, कुसुमताई, जेवण वगैरे झालं का कुसुमताई? जय भीम जय कुसुमताई. तुम्हाला नाव चेंज केलं आहे. हा का प्रफुल्ल आहे बघ रे. प्रफुल्ल दादा नाव चेंज केलं. मी म्हटलं प्रफुल्ल प्रफुल्ल दादा आहे.
अरे प्रफुल्ल दादाला मी पहिल्यापासून कोणत्या पण नावाने
डीपी पण टाकलं प्रफुल्ल दादा. तू ओळखतं का? मला माहिती नव्हतं बघ. हो का?
कोणत्या पण नावाने त्याला.
हो का? सांगलीला होती तेव्हा. हो का? सांगलीला होती तेव्हा कोकणी बघितलं का बाई? बरं बरं ताई. आणि अं, अमर दादा नाव चेंज केलाय. काय हरकत नाही. नाव चेंज केला तर प्रसाद दादा, अमर दादाला तुम्हाला क्रांतिकारी जय भीम. हो हो, धन्यवाद. करून करून ताट बसलाय बघा एकदम कुसुमताई. प्रतीक्षाताई म्हणते कोल्हापूर सांगलीला होते. हो काय? बरं बरं बरं. बुद्धाय कुसुमताई. प्रफुल्ल दादाचा जय भीम नमो बुद्धाय घ्यावा. कुसुम दादा जय भीम. कुठून आहे आपण? कुसुमताई, मी छत्रपती संभाजीनगरमध्ये.
हा बरोबर.
जेवण झालं काय? दीक्षाताई म्हणते हो हो जेवण वगैरे झालं. प्रफुल्ल दादा दादा जय भीम केला बघा कुसुमताईनं. दीक्षाताई म्हणतात दादा सांगलीला दहा वर्ष होते मी तिकडे मी. हो काय प्रतीक्षाताई, तुम्ही मग सांगलीला ते अं, आटपाडी दिघंची. आवाज ब्रेक होत आहे. आवाज ब्रेक होत आहे का? प्रॉब्लेम असून आता मोसम जरा वेगळा आहे ना ताई. ताई, मोसम जरा वेगळा आहे, आवाज ब्रेक होत असन, नेटवर्कचा प्रॉब्लेम असन.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. तुम्ही खाता त्या भाकरीवर, तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही आहे र.
दोन दोन काम.
प्रफुल्ल दादाला त्याला परत मानाचा जय भीम, क्रांतिकारी जय भीम. नेटवर्क प्रॉब्लेम आहे. हो हो, नेटवर्क प्रॉब्लेम आहे, सर्वांनी समजून घ्यावं जरा. मौसम क्लायमेट जरा चेंजेस आहे बघा एकदम मस्त. या मर्द मराठ्याची म्हणून त्यात मान आहे. आवाज ऐकून नाही राहिला रे. आवाज ऐकत नाही का? आवाज ऐकून नाही ऐकून नाही राहिला का? जोरात बोलू का अजून?
अमरदीप, तुझा आवाज तुझा आवाज येत असेल, माझा येत नसेल त्यांना.
हा हा, माझा आवाज, प्रसाद दादाचा आवाज येत नसन.
हम्म.
वर आणलं वहिनी, जेवण करून घ्या.
वहिनीला पण माझ्याकडून.
जेवण घ्या करून, जेवण आणलं वरती.
हो हो.
प्रसाद दादा,
ओके ओके, चालेल.
एक पण कमेंट सुटली नाही पाहिजे. जोरात वाच जरा. तुला मी काल
फर्स्ट जॉईन लाईव्ह आहे माझी. कुसुमताई बोलत आहे लाईव्हला सगळ्यांचे कमेंट करा आणि लाईक करा सर्वांनी पटापट.
अच्छा.
आणि कोणी सब नाही केलं असेल तर सब करा. वहिनी, असं काय करा. दीक्षाताई पण सपोर्ट कमेंट टाकत आहे.
हर्या कुठे गेला हर्या?
हम्म.
हरी.
प्रतीक्षाताई वाचते की.
हरी पळून गेला का हरी? खाली टाकून
काहून?
<laughs> याच्यात धमक उडाली.
बोलला नाही ते.
एवढ्या लवकर जेवण अमरदीप दादा.
मग प्रसाद दादा.
बोला. वैभव दादा बघा, वैभव दादा आहे तो जय भीम बोलत आहे.
गेले.
दादा, याला पिन कर ना.
गौतम बुद्धाची मूर्ती आहे. त्यामध्ये पिंपळाचं पान आहे आणि गौतम बुद्धाची मूर्ती आहे बघ.
पाठवून देतो. चांबे बोल काय पाहिजे ते. रमा खरात.
ती की दादा जय भीम. करायला यावं बोला. मटन आहे मटन. प्रसाद दादा. वैभव दादा पण चॅनल लय भारी.
बोल ना. हा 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 हा.
स्वप्नील, काय बनवलं वहिनी साहेब न जेवायला? मटन मटन बाबा चिकन.
चिकन खात आहे दादा. हा. अरे मालवणी माणूस खाऊन पिऊन असतो.
हो हो बरोबर.
गोलमटोल.
लाईक डन, धन्यवाद. प्रस- वैभव. काही मिळत नाही भाऊ. हो का? खूप छान गायले गाण्याबद्दल. हो भाऊ, मस्त, खूप छान. प्रतिष्ठा म्हणतात.
वैभव दादा मस्त आहे अमर दादा आपला चिकन वगैरे.
बरोबर. बरोबर दिसत नाही दादा, आपला मोबाईलचा कॅमेरा खराब आहे दादा.
सांभाळून घ्या, सांभाळून घ्या थोडा वेळ. नवीन मोबाईल काढणार आहे दादा.
वैभव दादा, आपला गरिबी गरिबी मोबाईल आहे रे भाऊ.
केला ना.
मान आहे राय.
बघा आता.
अं, प्रसाद मीच वाचा अमरदीप प्रसाद दादा तुम्ही आवाज तुम्ही वाचा नाही.
हो हो वाचतो ना. सर्वांना अमरदीप दादा त्याला बोलू दे ना. संघर्ष गाथा म्हणून आहे त्याला.
हो.
स्वराताई तो आता चिकन खात आहे चिकन. वहिनीने बनवलंय. सकाळी सकाळी नाश्ता म्हणण्याऐवजी जेवण झालं म्हणायचं. वैभव दादा माझं नाव प्रसाद आहे, प्रसाद आचरेकर, सिंधुदुर्ग मालवण इथून. ज्योत्स्नाताई आलेल्या आहेत. ज्योत्स्नाताई जय भीम. अमरदीप दादा हा जेवणच म्हणायचं ना सकाळी एवढ्या लवकर. आम्ही तर दोन वाजता जेवतो दुपारी. वैभव दादा आपण बोलल्याबद्दल जय भीम. क्रांतिकारक जय भीम.
इकडे अशा इकडे पाय करा. आला आला नाही म्हटलं बाबू. काऊन अजून स्टार्ट झाली
इथे जेवत आहे, जेवत नाही त्याच्या
का जेवण करायला?
चिकन खातो आणि त्याला रेंजचा जरा.
मी जेवण करत आहे. मी वाचत आहे.
अरे हा जेवण कर वाचत आहे तो. अजून हा शेतामध्ये नाही, तो घराजवळच आहे.
अ मग बाबू.
स्वराताई तुम्हाला
माझ्या जीवनातली फर्स्ट लाय फर्स्ट जॉईनिंग लाईव्ह आहे बघा हे.
वातावरण मग. दीक्षाताई तुम्हाला हाय म्हणत आहे स्वराताई. स्वराताई माझं नाव प्रसाद आहे, प्रसाद. मालवण सिंधुदुर्गमधून.
गायक आहेत ते प्रसाद दादा. झालं.
ए, मला गाणं वगैरे येत नाही बाबा. चॅनलवर जाऊन बघू शकता, आमच्याकडे एखादा व्हिडिओ टाकला आहे मस्त पार्ट मध्ये. परत तुम्हाला दीक्षा ताईंनी सब केलं आहे बघा आणि कमेंट पण टाकले आहे त्याच्याबद्दल. तिला पण रिटर्न करा. जय भीम परत आहे.
कुठून घेत ना माझ्यामुळं दुखाच दिवस केलं ग बया, माया भीमान भल केलं ग बया.
हम्म. जास्त होतात ते.
तिकडे टाक ना खाली. माझ्या भीमान भल केलं ग भया.
ताईंना आली एक मिनिट, एकाला पैसे पाठवले सुद्धा अमर दादा.
कमेंट वाचत आहेत बघा. एकदा का माझं जेवण की बस.